हा ताई, लाईन वर घ्या.
मैं संगीता वानखेडे.
हेलो,
आ, कौन बात कर रहे हैं आप?
आप कौन बोल रहे हो?
मैं संगीता वानखेडे.
तो कॉल क्यों किया? आपको बात करा दूंगा उससे.
तेरी माँ चूत लांडे, ऐसा काटूंगी ना उधर आके, जो है तेरा पूरा काट के रखूंगी. हिंजवडी पुलिस स्टेशन में आ जा इधर, तेरे नाम की इधर एक ही है कंप्लेंट लिखवाई है, आ जा इधर तेरे दोस्त को लेके.
की मी त्या व्यक्तींचे नावच घेत नाहीये, तरी त्यांचं आपलं माझ्यावर आरोपावर आरोप, आरोप आरोप, मला काही फरक पडत नाही. मी का उत्तर देत नाही माहितीये का, की त्या बिचारांकडे माझ्याशिवाय विषयच नाहीये दुसरा. कारण बघा ना, मी त्यांच्या नावावर थुकत पण नाही, पण त्यांचं मात्र माझं नाव घेणं चालूच आहे दररोज. म्हणजे याच्यावरून समजतं की त्यांचे मानसिक संतुलन पण बिघडलेलं आहे आणि त्यांना फार गरज आहे माझं नाव घेण्याची. नाहीतर कसं माहितीये का, संगीता वानखेडेने एकदा थुकलं ना ती चाटतच नसते, परत त्या व्यक्तीचं नावच घेत नसते, ही तिची सवय आहे. आणि मी घेतलंही नसतं, पण जे माझ्यावर लांछन लावलं ना ते मला तुम्हा लोकांना दाखवायचं फक्त, की काय बोलली ती बाई की हिच्यापासून बायकांनो सावध राहा. का तर मी जरांगेपासून सावध राहा म्हटलं ना, तुला जरांगेची बाजू घ्यायची ना घे, मला लाखो करोडो फोन येत आहेत ते पण मी आता ऐकवणार आहे. त्या लोकांनी सांगितलं ताई बिंदास आमचे फोन ऐकवा तुम्ही. जी लोक बोलतायत आमचं आयुष्य बर्बाद केलं त्या माणसानं, जी मुलं मला बोलतायत ना, मी असंच कुणावर लांछन लावत नाही. मला ज्या वेळेला कॉल येतात, मला ज्या वेळेला सांगितलं जातं ना, त्या त्या वेळेला मी त्या लोकांना बोलत असते. त्याचं माझं काय बांधायला बांधा नाही, पहिल्यापासून सांगते, पण समाजाचं वाटोळं होत असेल ना, मी त्या व्यक्तीला सोडत नसते. आता ही बाई काय बोलली की मी कितीतरी बायकांची एक बाई दाखव की तिचं मी आयुष्य बर्बाद केलं, एक बाई बरं का. पहिली गोष्ट तर त्या लेकराचं नाव घेऊ नका, ती तिच्या सुखाला तिचं जीवन जगतेय. जी पोरगी माझ्याकडे आली होती ना, ती तिचं जीवन जगतीये आणि काय झालेलं आहे काय नाही मी ना खूप जपत असते, कळलं ना. तिचं आयुष्य जगतीये, तिची मुलगी चांगल्या शाळेमध्ये टाकली, सगळं तिचं आयुष्य जगते. मला तुम्हाला उत्तर दे, कारण तुमची पात्रता नाहीये ती मुळात मध्ये. पण मला जे लांछन लावलं ना की मी बायकांना आयुष्य बर्बाद करते, तर ते मला सांगायचं तुम्हाला. मला एक जानेवारीला आत्ताचा म्हणजे एक जानेवारीचा फोन आहे तो सेव्ह राहिला माझ्याकडे, ते पण मी त्या काकांना विचारलं, काका असं असं आहे, एक बाई मला अशी म्हणते, तर त्यांनी डायरेक्ट म्हटले ताई कोण आहे ती माऊली, का बरं तिला कळत नाहीये, आज आम्ही कुठेही म्हटले राहिला, आम्ही इथं असताना सुद्धा तुम्ही आमच्या मुलीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलाय, तिथं आम्हाला यायची गरज पडू दिली नाही. एका फोनवर तुम्ही कोण कुठले आम्ही, तुम्ही एवढं मोठं काम केलं, आमच्या लेकीचा संसार तुटता तुटता तुम्ही वाचवला, तुमच्या एका फोनवर परत आमच्या जवळाने एक शब्द सुद्धा त्या पोरीला सुद्धा बोलला नाही. आणि तुम्ही नक्की वाजवा म्हटले माझं रेकॉर्डिंग, मला काहीच अडचण नाही, म्हणून मी तुम्हाला ते रेकॉर्डिंग ऐकवते, बघा काय आहे. थोडंसं सांगते, दोन चार रेकॉर्डिंग आहे ते एवढे नाही वाजवता येणार आहे, पण तीन रेकॉर्डिंग मी नक्की वाजवणार.
एक मॉमेडियन समाजाचा मुलगा होता. त्या मुलाने, ते जे काका होते त्यांची पुतणी आहे हिंजवडीमध्ये, दोघंही नवरा बायको काम कंपनीमध्ये कामाला जात आहेत I T पार्कमध्ये. आणि कामाला जात असताना त्या मुलीचा नंबर, तो मुलगाही तिथंच कामाला असेल, त्याने कसा मिळवला माहिती नाही तिचा नंबर. आणि तो नंबर तिचा नसता तिच्या नवऱ्याचा होता. आणि तिच्या नवऱ्याला फोन करून कंपनीमध्ये जाताना देत असतात ना दोन नंबर, एक आपला आणि म्हणजे एक स्वतःचा आणि एक ऑप्शन म्हणून दुसरा देत असतात घरच्यांचा, की बाबा उद्या काही कमी जास्त झालं तर आम्हाला कळवायला किंवा तो असू देत आमच्याकडे म्हणून द्यावं लागत असतात. तर तिच्या नवऱ्याचा नंबर घेऊन आणि तिच्या नवऱ्याला फोन करून सांगत होता मॉमेडियन समाजाचा मुलगा, तुझ्या बायकोचा आणि माझा अफेअर आहे आणि तुझ्या बायकोजवळ फोन दे, मला तिच्याशी बोलायचंय. असं म्हटल्यावर कुठलाही नवरा काय करेल, त्या बायकोला दोषच देणार ना. तो बायकोला त्रास द्यायला लागला. तो मुलगा डायरेक्ट फोन करून कसा काय असं म्हणतो तुझ्या बायकोजवळ फोन दे, आणि त्याच्यातून त्यांचे वाद व्हायला लागले. अक्षरशः तुम्हाला सांगते, त्यांचे वाद इतके पेटलेत की अक्षरशः डिवोर्स पर्यंत गेली, त्यांचा विषय डिवोर्स पर्यंत गेला. मला तिच्या चुलत्याने फोन केला आणि सांगितलं की ताई असा असा मुलगा आहे, तो आमचे फोन पण उचलत नाही आणि जावायला भयंकर त्रास देतो, सतत फोन चालू चालू आहे त्याचे, आणि तो अक्षरशः त्याने नको नको करून ठेवलं. आमच्या लेकीचा संसार मोडायची वेळ आली. मी माझ्या आईच्या इथं होते, कॅफेमध्ये होते माझ्या दादाच्या बसलेली. पाच मिनिटात मी सॉल्व्ह केलाय तो प्रश्न बसलेला असतानाच. त्यांना म्हटलं फक्त काका नंबर टाका तुम्ही, त्या मुलाचा पण टाका, तुमच्या जावायाचं पण टाका म्हटलं, मी त्यांच्याशी पण बोलते, असं नाही व्हायला पाहिजे. पहिलं मी त्या मुलाला बोलले, ते बघा तुम्ही, तो मुलगा कुणाचेच फोन उचलत नव्हता.
हा ताई, लाईनवर घ्या.
मैं संगीता वानखेडे.
हेलो,
आ, कौन बात कर रहे हैं आप?
आप कौन बोल रहे हो?
मैं संगीता वानखेडे.
तो कॉल क्यों किया?
आ, वो संगीता को क्यों आप फोन कर रहे हैं?
कौन संगीता?
उसके पति को फोन करके बोलते हैं कि आ, तेरे पत्नी से मुझे तेरे बीबी
म्हणजे जिचा जिची माझ्याकडे कंप्लेंट आलेली होती तिचं पण नाव संगीताच होतं.
बीबी से बात करनी है. क्यों करते हो आप ऐसा?
अरे मैंने नहीं किया, मेरे फ्रेंड ने किया होगा. मैं तो फोन ही मेरे पास.
तेरा फ्रेंड कहाँ है? तू कहाँ का है मुझे बता, कहाँ का है तू?
हाँ, मैं तो कहीं का भी हूँ, लेकिन क्या फोन मैंने थोड़ी किया. उसको आने दो, मैं आपको आएगा तो मैं आपको बात करा दूंगा उससे.
तेरी ऐसा काटूंगी ना उधर आके, जो है तेरा पूरा काट के रखूंगी. हिंजवडी पुलिस स्टेशन में आ जा इधर, तेरे नाम की इधर एक ही है कंप्लेंट लिखवाई है, आ जा इधर तेरे दोस्त को लेके.
एवढंच बोलले मी त्याला. त्यानंतर तो मुलगा डायरेक्ट तिथनं गायब झालेला आहे बरं का. एकच फोन, जो मुलगा पंधरा दिवसापासून त्रास देत होता, पंधरा दिवसापासून त्या पोरीच्या नवऱ्यालाच फोन करायचा फक्त, कुणाचेच फोन उचलत नव्हता. त्याने उचलला माझा, का उचलला मला माहित नाही कसं उचलला, त्याने माझा उचलला बाय चान्स. तिच्या म्हणजे नातेवाईकांची उचलायचा, तो उचलायचा, नंतर त्यांना ब्लॅकलिस्टला टाकायचा. असं नाही उचलत नव्हता, असं नाही, उचलायचा आणि हेच म्हणायचा, मैं नहीं करता मेरा दोस्त कर रहा है, मुझे नहीं पता, मैं नहीं कर रहा फोन, मेरा दोस्त कर रहा है, असंच तो उत्तर द्यायचा. नातेवाईक कुठं? नांदेड जिल्ह्यामध्ये.
ग्रामीण भागातले लोक, मोलमजुरी करणारे लोक. आता तिच्या चुलत्याला लावलेला फोन मी पुन्हा,
हा घ्या.
आपण
हा बाई.
हॅलो.
हा.
हॅलो.
हा बोल की. अहो अ, ता- ताई येता बाई जवळ द्या की आता फोन, संगीताबाई जवळ द्या, दोन्ही संगीताबाई आहेत.
हॅलो.
तिच्या चुलत्याने लाईनवर घेतलं होतं पुढं.
हा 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 तिथं हिंजवडी पोलीस स्टेशनला जा ताई आणि तिथं कंप्लेंट दाखल कर त्याच्या नावाची.
बरं बरं.
हा
हिंजवडीला.
हा हिंजवडीला जा आणि पोलीस कंप्लेंट कर त्याच्या नावाची.
हा, ठीक आहे.
हा ठीक आहे, जा लगेच, उशीर नको करू.
हा.
आणि तुझा नवरा आहे का ते त्यांच्याकडे?
हा, माझा नवरा आहे.
ते
हा बोला की मॅडम.
हे बघा कसं असतं, आपल्या बायकोवर आपण विश्वास ठेवायचा असतो. ह्या Social media ची दुनिया आहे, नालायक लोक असतात, त्याच्यामुळे आपल्या संसारामध्ये आग नाही लावायची. नीच लोक असतात. काय आता ती कामाला जाती, कोणी तिला त्रास देऊ नका. काय असेल तर मला सांगा, माझा नंबर घ्या. मी तुम्हाला फोन करत होते पण तुमचा फोन बंद आहे. मला फोन करा, काय वाटलं तर मला फोन करा, भेटा दोघंही मला येऊन. पण अं, स्वतः म्हणजे तुमच्या स- याच्यामध्ये घरात भांडणं नका करू.
नाही नाही, बिलकुल पण त्रास नाही.
हा हा नाही नाही, काय हरकत नाही, पण अ, विनाकारण भांडणं करू नका दोघं जण.
वाटलं तर विचारा पाहिजे.
काय वाटलं तर मला भेटायला या, पुण्यामध्येच आहे मी, पिंपरी चिंचवडलाच आहे. ठीक आहे.
नाही, हो, बिलकुल पण नाही, बिलकुल त्रास नाही.
हा ते जा तिच्यासोबत पोलीस स्टेशनला आणि कंप्लेंट करून या. हिंजवडी पोलीस स्टेशनला जा, तिथं जर नाही घेतली कंप्लेंट तर मला फोन करा तिथून.
चालतंय.
हा ठीक आहे, ओके. हा हा ठीक.
चालतंय चालतंय.
हा त्या मुलीला आणि तिच्या नवऱ्याला तिच्या चुलत्याने लाईनवर घेतलं होतं, त्यांच्याशी बोलले मी, त्यांना समजावलं. तिच्या नवऱ्याने पण तिला परत एकही शब्द बोलले नाही. म्हणजे जी बाई म्हणते ना, बाई ग ऐक, मी खूप संसार वाट वा-, वाचवले ग माय, मला दोन लेकी आहेत, मी असं करणारी बाई नाही आहेत, अशी असते ना तर जेलमध्ये असते मी, बाहेर नसते. कारण तुझ्यासारखे लोक आहेतच माझं काहीतरी शोधायला. हा तुझ्यासारखे लोक आहेतच, त्यांच्या मी लय डोळ्यात खुपते. त्याच्यानंतर पुन्हा मी तिच्या चुलत्याला फोन लावला.
आपण.
मी ते सांगतो आणि लगेच आपण करून टाकू त्याचं.
हा हा ताई.
हॅलो सर,
अ, त्याला फोन केला होता मी, त्याला दिल्यात शिव्या, घाबरलाय तो.
हा. हा.
पण आहे ना त्याने कट केला, घाबरला, खूप घाबरलाय.
हा. हा. नाही मॅडम, पण असं कसं हा.
ऐका ना ऐका ना ऐका ना, मला काय म्हणायचं, तुमच्या अ, तुमच्या जावयाचा फोन बंद आहे.
हा, बंद केलाय त्यांनी.
तुमच्या हा, तुमच्या जावयाचा फोन बंद आहे. तुम्ही तुमच्या पुतणीला आणि जावयाला सांगा की कंप्लेंट करा हिंजवडी पोलीस स्टेशनला जाऊन, त्याला बोलवून घेतील, त्याला शोधून आणतील.
हा. हा.
चालतंय ताई, खूप खूप आभार बर ताई, सहकार्य असं तुमचं सहकार्य लाभायला पाहिजे ताई.
नाही नाही, धन्यवाद. लेकबाळ तुमची आणि माझी काय वाटलेली का दादा? हे काम फार विचित्र.
P S I sir line P S I sir लाईनवर आहेत ताई, तिथले आपले पुण्याचेच आहेत.
बरं बरं बरं, कोण आहेत? हॅलो.
रवी रवी जाधव
हा नमस्कार सर, नमस्कार.
नमस्कार मॅडम.
अ, मी आता त्याला फोन केला होता बरं का, त्याला बोलले मी, तर त्याने कट केला फोन. आणि तो बोलतो की मी नाही फोन केलेला, माझ्या मित्राने.
ठीक आहे
पण माझं असं म्हणणं आहे की बाबा त्याला अ, त्याचा काय नंबर तुम्ही याला टाकला तरी, ट्रेसिंगला टाकला तरी कळेल कुठला आहे तो.
ठीक आहे ठीक आहे.
तेवढं प्लीज बघा ना, असं नाही व्हायला पाहिजे, कोणाचा तरी संसार नको मोडायला.
बघतो.
हा प्लीज सर, प्लीज तेवढं.
हो बिलकुल मॅडम. हो.
ताई मी फोन उघडला ना तुम्हाला कॉल करतो परत.
हो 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 प्लीज.
हो हो.
खरं समोरच्यांची एवढी पात्रता नाहीये मी त्यांना ऐकावं, पण असे मला दररोजचे, आता यांनी मला दिली आहे संमती म्हणून मी वाजवली रेकॉर्डिंग की होत आहे. परंतु बरेच असे असतात की त्याच्यामुळं समाजात मध्ये नाव खराब होईल किंवा प्रत्येकच लोक असे नसतात समजदार, कसं काय बरं त्या पोरीलाच फोन आला त्या पोराचा, असं कसं काय तो पोरगा बोलतो, असेही बोलणारे असतात ना त्याच्यामुळं. किंवा बऱ्याच अशा केस असतात की त्यांना नसतं ओपन करायचं. अशा कितीतरी केस माझ्याकडे येत आहेत, मी नसते ओपन करत ते, मी ते झाकूनच ठेवत असते. जी मुलगी माझ्याकडे आली होती ना तिचं पण मी काहीच नाही, पण तुम्ही लोकांनी मात्र तिचा काय आमका होता आणि तमका होता आणि त्याच्यासोबत आली होती, म्हणजे तुम्ही आयुष्य बर्बाद करणारे आहात. मी तर त्या मुलीचा एवढं सुद्धा बाहेर नव्हतं पडू दिलं, पण तुम्ही मात्र का तर फक्त तिला विकली होती आणि हे तिने मला सांगितलं, तिने तिच्यावर अन्याय झालेला मला सांगितला, हे चुकी केली का तिने, आणि ते मी बोलले जर असं करत असेल कोणी तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई. त्यामुळे ना मला काहीच फरक पडत नाही, माणूस लावून कोण घेत असतं, पण त्रास होतो. फरक म्हणजे मला असं मी लावून घेत नाही मला, पण दुःख होतं, मन दुखतं की अरे आपण ज्या गोष्टी केल्याच नाही ते आपल्यावर लादण्यात येत आहेत, कशामुळं कशामुळं? तुम्ही खुशाल ज्याचं समर्थन करायचं त्याचं करा ना, तुम्हाला कोणी अडवलं? पण तुम्हाला माझं नाव माझा विषय घेतल्याशिवाय होतच नाही, तुम्हाला विषय मांडता येत नाही दुसरे ना, तेवढं ज्ञान तुम्हाला नाहीये, म्हणून तुम्ही फक्त मी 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 आता सगळ्या दिल्या सोडून आणि माझ्याच मागे लागलेले आहेत तुम्ही. हरकत नाही, तुम्हाला आणखी शुभेच्छा. परंतु मी कालही प्रामाणिकच होते, आजही प्रामाणिक आहे. ज्या तिच्या खाली ज्या कमेंट आलेल्या आहेत ना त्या बाईला मी लय मानत होते आणि ती तिने त्यांना, तर मला एक शब्द मी शिवी दिलेली ना तर मला काढून दाखवा त्यांना. अगोदर सुरुवात कुणी केली ना ते बघा, मी सुरुवात त्या पोरीला बोललेली, यांना मी एक शब्दही बोललेली नाही. उलट यांच्यासाठी त्या पोरीला मी ना दोन चार दिले असतील की त्या बाईला अडकवू नको, ती बाई जर अडकली ना तुझ्यामुळं तर मी तुला, कारण तू काय काय ढंगडे केलेले आहेत ना हे सगळे माझ्याकडे लिस्ट आहे, तू लय पार नाही का साजूकपणाचा आव्हान नको. परंतु यांना काय करायचं होतं, यांना यांचं साध्य करून घ्यायचं होतं आणि यांनी मला बोललेले आहेत, यांनी ते स्वतः मला बोललेले आहेत की मला त्रास झालेला आहे, मी मान्यही केला ना, समोरच्या व्यक्तीने खरंच त्रास दिलेला आहे त्यांना, मी नकारतच नाहीये. तुम्हाला त्रास दिला होता ना त्याच्यासोबत तसंच वागायला पाहिजे, हरकतच नाही. परंतु तुम्ही ते कुठल्या कुठंच घेऊन चाललात.
तुम्ही मला स्वतः बोलले होते की माझा रोल फक्त तिथं जाऊन केस दाखल करणं, त्याच्यानंतर झालं, संपला विषय. मी तिथून लाईव्ह येणार आहे, सांगणार आहे. पण तुम्हाला काय करायचं होतं, तुम्हाला तुमचे एक लाख पूर्ण करायचे होते. त्याच्यासाठी तुम्ही हे वाढवत गेलात, त्याला फाटे फोडत गेलात, त्याला भांडण कसं निर्माण होईल, वाद कसा, कारण तुम्हाला वाद इतका आवडतो ना, खूप आवडतो. वादाचं आणि तुमचं फार घनिष्ठ संबंध आहे, त्याच्यामुळे तुम्ही वादाच्या व्यतिरिक्त राहूच शकत नाहीये. आणि हा अखंड महाराष्ट्र सांगेल, अखंड महाराष्ट्र सांगेल, कुणाला सांगण्याची गरज नाहीये. आणि तुमचा जो ग्रुप आहे ना, त्या ग्रुपला पण फार वाद आवडतो, कारण तुमचा ग्रुप आहे ना, दीड वर्ष झालं मला तेच सांगतोय बरं का, त्या पोरीच्या माध्यमातून, ताई तुम्ही बोला ना, बघा ना त्यांना. आणि मी त्यांना हेच सांगते, का बोलतात यांना, का बोलू म्हणावं, लक्ष नका देऊ, दुर्लक्ष करा, हे चांगलं नाहीये. लोक सुद्धा बोलतात काय सारखं तेच तेच तेच, दुसरे विषय घ्या. समाजामध्ये भरपूर पीडित महिलांचे विषय आहेत, काय त्याच्यावरच येऊन पडले, त्या विषयात तुम्ही बोला. परंतु नाही, तुम्हाला तेच करायचंय, मग बिनधास्त करा. आणि आता हिचं आहे ना, मी सांगितलंय ना, मी कायदेशीररित्या करणार आहे जे आहे ते, आणि मी केलेलं सुद्धा आहे. लवकरच त्याचे पडसाद पण पडतील, लवकरच पडतील. मी कुणाला एक शब्द ब्र बोलणार नाही. ज्याला ज्या कमेंट टाकायच्या त्या टाका, ज्याला काय बोलायचं ते बोला, तुम्हाला नक्कीच त्याचे उत्तर मिळतील लवकरच.